नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
भाजप प्रवेशानंतर विट्यात वैभवदादांचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराज चौकात जेसीबीतून फुलांची उधळण करत वैभवदादांचे स्वागत करण्यात आलंय. वैभवदादांच्या स्वागतासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक अक्षरशः फुलून गेलाय. आगामी सर्व निवडणुकात मोठे यश मिळवण्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावे असे आवाहन vaibhav_patil यांनी केलंय. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत विट्यात मोठा कार्यक्रम होणार असल्याची घोषणा देखील vaibhav_patil यांनी केली आहे.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
विटा शहराचे माजी नगराध्यक्ष vaibhav_patil यांनी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या उपस्थितीत मुंबईत भाजप पक्षात जाहीर प्रवेश केला. त्यानंतर विटा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जेसीबीतून फुलांची उधळण करत हजारो कार्यकर्त्यांनी vaibhav_patil यांचे मोठ्या जल्लोषात स्वागत केले.
सगळ्यांना मी सगळ्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. आज जो आपण भाजप भारतीय जनता पार्टीमध्ये जो प्रवेशाचा कार्यक्रम मुंबईमध्ये पार पडला, त्या कार्यक्रमानंतर तुम्ही जे माझं उत्स्फूर्त इथं स्वागत केलं, खरं तर हे प्रेम क्वचितच आणि काही ठराविकच नेत्यांना मिळतं. आणि मी स्वतःला असं नशीबवान मानतो की तुमच्यासारखी प्रेम करणारे अनेक कार्यकर्ते आज सुद्धा आमच्या बरोबर आहेत. राजकारणामध्ये नेहमी चढ उतार राहतात, सत्ता येत असते, सत्ता जात असते, पण सत्ता असताना अनेक जण सत्तेच्या बरोबर जातात, पण सत्ता नसताना सुद्धा तुमच्यासारखे अनेक कार्यकर्ते आमच्याबरोबर राहतात. हे माझ्यासाठी फार महत्वाचं आहे. आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत असताना आदरणीय नरेंद्र मोदी साहेब असतील, आदरणीय देव देवेंद्र भाऊ फडणवीस असतील, त्याचबरोबर ज्यांनी आपल्याला आपलं पालकत्व ज्यांनी घेतलंय ते आदरणीय पालकमंत्री आपले चंद्रकांत दादा असतील, आणि मला ज्यांनी अगदी भावाप्रमाणे हे सगळं करत असताना साथ दिली ते सम्राट बाबा असतील, आपल्या इथले आमदार आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब असतील ना, सर्वच नेते मंडळी असतील, या सगळ्यांनी अत्यंत जबाबदारीने आपल्याला इथं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिलेला आहे. खरं तर फार दिवसाची आपली सर्वांची इच्छा होती, पण तो छुपं होतं थोडं. आज आता हे सगळं उघड होतंय की प्रत्येकाच्या मनामध्ये होतं की आपण एका अशा चांगल्या पक्षामध्ये जावं की जो पक्ष या देशाला चांगल्या पद्धतीचं जे आता विकासाचं आपण बघतोय हे सगळं वेग अत्यंत चांगल्या पद्धतीने ठेवेल या हिशोबाने आपण हे सगळे निर्णय करतोय. भविष्य काळात या राजकारणामध्ये तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून आपण त्यांना मी शब्द देऊन आलोय की येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था असतील आणि इथून पुढच्या काळामध्ये येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत आपण चांगल्या पद्धतीनं त्यांना आपली ताकद दाखवायची आहे आणि तर मग हे सगळं केलं जातं. हे तुमची आमची हे तुमची आमची ही तुमची आमची जबाबदारी राहणार आहे. त्यामुळे जबाबदारी घेऊन आपण इथं आलेलो, सगळे अगदी सक्षम आणि चांगल्या पद्धतीनं काम करूया. नजीकच्या काही दिवसामध्ये मी परत मुख्यमंत्री महोदयांना भेटतोय आणि ज्या लोकांना असं वाटतंय की आम्ही मुंबईत जाऊन कुठल्या तरी एखाद्या हॉलमध्ये प्रवेश केलाय, त्यांना अपेक्षित आहे ना विट्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी यावं आणि मोठा प्रवेशाचा प्रवेशाचा कार्यक्रम किंवा आपला शक्ती प्रदर्शन व्हावं, तर त्यांच्या इच्छेप्रमाणे घडवू. शंभर टक्के एक चांगल्या प्रकारचं काम आपण तिथं करूया आणि पक्षाला साजेचं असं पक्षाला साजेचं असं आणि पक्षानं दिलेला ध्येय धोरणाप्रमाणे शंभर टक्के काम करू. ज्यावेळी पक्षाच्या नेत्यांना वाटेल की खरंच आपण योग्य माणसाला इथं संधी दिलेली आहे. पुन्हा एकदा पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं शतशः धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विट्यातील एक्साइट बॅटरीचे अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे श्री गणेश बॅटरी, नेवरी नाका, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.